नमस्कार. महाराष्ट्रामध्ये आता सध्या नऊ हजार सातशे जागांची होमगार्डमध्ये भरती आहे आणि ही भरती जी आहे ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे आणि या भरतीचं स्वरूप आपण जाणून घेऊया. होमगार्डमध्ये महिला आणि पुरुष यांना नोकरीची संधी आहे आणि नऊ हजार सातशे जागा भरण्यात येत आहेत. यासाठी वयमर्यादा जी आहे ती वीस ते पन्नास वर्ष वयमर्यादा आहे, म्हणजे वीस ते पन्नास या वयोगटातील जे महिला आणि पुरुष उमेदवार असतील ते अर्ज करण्यास पात्र आहे. पुढे आता आपण जाणून घेऊया. यामध्ये अर्ज भरताना तुम्हाला अर्ज जो आहे तो ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे. यासाठी तुम्हाला कोणतेही शुल्क आकारले जात नाही. तसेच होमगार्डची भरती ही तीन वर्ष कालावधीसाठी असते आणि जेव्हा तुम्ही तीन वर्ष कालावधी पूर्ण करता तेव्हा तुम्हाला एक सर्टिफिकेट दिलं जाते आणि या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्हाला साठ टक्के कमीत कमी हजेरी लावावी लागते. आणि यामध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा दिलेला आहे की तुम्ही जेव्हा तीन वर्ष इथे पूर्ण करता त्यावेळेस जर तुम्ही पोलीस भरती असेल, राज्यातील कोणतंही पोलीस दल असेल, ती भरती असेल, वन विभाग असेल, अग्निशमन दल असेल, या दलामध्ये जेव्हा तुम्ही भरतीसाठी जेव्हा उतराल आणि ज्यावेळेस तुमच्याकडे हे होमगार्डचं जे तीन वर्ष सर्व्हिस केलेलं कंप्लीट सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला इथे पाच टक्के आरक्षण दिलं जातं आणि हे खूप महत्त्वाचं पाच टक्के आरक्षण आहे. याबद्दल मी तुम्हाला एक सांगू शकतो की जर आता जर का बघितलं की पोलीस भरतीसाठी जी काही मुलं वगैरे आहेत ते भरती भरतीसाठी जेव्हा उतरतात तर त्यावेळेस त्यांना खूप कॉम्पिटिशन आहे आता सध्या. कारण आता असं बघितलं तर जे ओपन कॅटेगरीमधली मुलं आहेत तर त्यांना लेखीमध्ये आणि ग्राउंडमध्ये जवळपास नव्वद पंच्याण्णव प्लस मार्क्स असताना देखील त्यांची निवड होत नाही. एवढं कॉम्पिटिशन टफ आहे. म्हणजे मेरिट जवळजवळ जे आहे आता एकशे नव्वद पंच्याण्णवच्या पुढे लागते मेरिट जे लागते ते तुम्ही विचार करू शकताय. आणि जर का समजा तुम्ही होमगार्ड तीन वर्ष होमगार्ड सर्व्हिस करताय आणि इथून जर का तुम्ही सर्टिफिकेट घेताय तर तुम्हाला खूप सोपं जा जाणार आहे, कारण इथे तुम्हाला पाच टक्के आरक्षण मिळते आणि पाच टक्के या आरक्षणामधून तुमचं काम अगदी म्हणजे तुमची निवड होण्यास तुम्हाला मदत होणार आहे. आणि शंभर टक्के बघा, मी माझा एक अनुभव सांगतो की जसं मी आता काही मुलं जे आता भरतीसाठी उतरतात वगैरे, जसं लातूर आहे, पाटण तालु पाटण सातारा जिल्ह्यातील जे काय पाटण तालुका वगैरे आहे, अशा ठिकाणी भूकंपग्रस्त त्यांना दाखले दिले तर भूकंपग्रस्तांसाठी दोन टक्के आरक्षण आहे. पण या जिल्ह्यातून, या सातारा जिल्हा आणि जो लातूर आहे त्या लातूरमधून जी मुलं येतात आणि त्यांना फक्त दोन टक्के आरक्षण आहे, तर दोन टक्के आरक्षणामध्ये त्यांचं सहज काम होतं. म्हणजे तुम्ही विचार करू शकता इथे तुम्हाला पाच टक्के आरक्षण आहे, म्हणजे तुमचं गॅरंटीड काम होणार, हे एवढं मी खात्रीशीर सांगू शकतो. फक्त तुम्हाला मैदानी परीक्षेमध्ये आणि लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला कुठंच कमी पडायचं नाही आहे. बघा इथे स्पष्टपणे इथं खाली दिलेलं आहे तीन या तीन सरकारी खात्यात सहज नोकरी सहज नोकरी मिळवा. म्हणजे इथे दिलेलं आहे की तुमचं वन विभाग आहे, अग्निशमन दल आहे, प्लस तुमचं पोलीस खातं आहे. म्हणजे पोलीस खात्यामध्ये तुमचं कोणतंही दल असेल, जसं की एस आर पी एफ आलं, महाराष्ट्र पोलीस आलं, कारागृह पोलीस आलं, जिल्हा पोलीस आलं, कोणतेही. आता याच्यामध्ये पात्रता काय ते आपण बघूया. उमेदवार उमेदवार कमीत कमी दहावी उत्तीर्ण असावा. आता याच्यासाठी तुम्हाला फक्त शैक्षणिक पात्रता फक्त दहावी पास पाहिजे आहे. वय मर्यादा जी आहे ते एकतीस जुलैपर्यंत तुमची एकतीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत तुमचं वीस ते पन्नास वर्ष या दरम्यान पूर्ण असायला पाहिजे. पुरुषांची उंची जी आहे ते एकशे बासष्ट सेंटीमीटर आहे आणि शारीरिक शारीरिक क्षमता चाचणी जी आहे ती सोळाशे मीटर धावणे आणि गोळाफेक होणार आहे फक्त. यासाठी लागणारे कागदपत्र आपण बघूया. रहिवासी रहिवासी दाखला, परत रहिवासी दाखला म्हणून आधार कार्ड एक आहे, परत शैक्षणिक अर्हता म्हणून दहावीची मार्कशीट किंवा सर्टिफिकेट पाहिजे, जन्मतारखेचा दाखला, शाळा सोडल्या दाखला जरी दिला तरी चालेल तुम्ही. तसेच खाजगी नोकरी करत असल्यास मालकाची ना हरकत प्रमाणपत्र हे याच्यासाठी आहे. जेव्हा तुम्ही होमगार्ड जॉईन करता तर होमगार्डमध्ये तुम्हाला कंपल्सरी ड्युटी नसते. जसं समजा एखादा फेस्टिवल आला, निवडणूक आल्या, गणपती आला, दसरा, दिवाळी असे जे काही सण येतात किंवा दहीहंडी वगैरे येतात, असं तुम्हाला महिन्या दोन महिन्यातून काही दिवस तुम्हाला बोलावलं जातं, म्हणजे ही कायमस्वरूपी इथे तुम्हाला ड्युटी नसते. तर म्हणूनसाठी जर का समजा तुम्ही जर सरकारी नोक जर का तुम्ही प्रायव्हेट कोणत्याही क्षेत्रामध्ये जर का नोकरी करत असाल तर त्याचं ना हरकत प्रमाणपत्र, म्हणजे जेणेकरून की जर का समजा कधी तुम्हाला जर जसं आता समजा आता गणपती सीझन येतोय तर गणपतीमध्ये बंदोबस्त म्हणजे पोलीस बंदोबस्त खूप मोठ्या प्रमाणात असतो, तर त्यावेळेस होमगार्डला पण बोलावलं जातं. मग ह्यावेळेस तुम्हाला जे काही चार दिवस आठ दिवस बोलावलं जाईल, मग त्यावेळेस तुम्ही जिथे काम करत असाल तिथून तुम्हाला म्हणजे काही कोणती हरकत वगैरे नाही घेतली पाहिजे किंवा तुम्हाला सुट्टीसाठी वगैरे हे ते, म्हणजे तुम्ही तिथं ऑलरेडी इन्फॉर्म करा आणि या. आता याच्यामध्ये एक महत्त्वाचं म्हणजे आहे की ज्या लोकांना होमगार्डमध्ये होमगार्डमध्ये नोकरी कोणी करू शकते, इथे कोणीही नोकरी करू शकते. फक्त तुमची शैक्षणिक पात्रता फक्त दहावी पास आणि वय मर्यादा जी आहे ती फक्त वीस ते पन्नास पाहिजे आहे. यामध्ये जर का समजा तुम्ही शेती करत असाल, नोकरी करत असाल किंवा तुमचा व्यवसाय असेल तरीही तुम्ही करू शकताय. आता इथे आपण भत्ता पाहूया. होमगार्डच्या सदस्यत्वाचे फायदे म्हणजे सैनिक गणवेश परिधान करण्याचे मा मान आणि विनाशुल्क सैनिक प्रशिक्षण दिले जाते. म्हणजे एक तो तुम्हाला जो युनिफॉर्म आहे म्हणजे ऑलमोस्ट तो सेम, म्हणजे जो पोलिसांचा जो युनिफॉर्म असेल, महाराष्ट्र पोलिसांचा युनिफॉर्म असेल तो सेम असेल, लोगो वगैरे सेम असेल. जिथं फक्त महाराष्ट्र पोलीस असते तिथं महाराष्ट्र आणि पोलीस ज्या लोगो असतोय त्या लोगोवरती फक्त महाराष्ट्र आणि तिथे खाली पोलीसच्या जागेवरती फक्त होमगार्ड असते. इथे तुम्हाला सैनिक प्रशिक्षण दिलं जाते, परत तुम्हाला गणवेश घालण्याचा तुम्हाला मान मिळतोय. त्याच्यानंतर प्रथमोपचार, अग्निशमन, विमोचन यासारख्या विषयांचे मोफत प्रशिक्षण दिले जाते. म्हणजे अग्निशमन अग्निशमन दलामध्ये जे काही प्रशिक्षण जे आवश्यक असते ते प्रशिक्षण तुम्हाला मोफत दिलं जाते. जर का समजा तुम्ही ऑन ड्युटी असताना जर तुम्ही अशी काही चांगली उत्कृष्ट कामगिरी केली तर तुम्हाला तुमचा गौरव केला जातोय, तुम्हाला पदक पदकसुद्धा दिलेलं जाते. आता याच्यामध्ये खाली दिलेलं बघा तुम्ही, शेतीचा व्यवसाय इत्यादी सांभाळून देशसेवा करण्याची सुवर्ण संधी, शेतीचा व्यवसाय, नोकरी इत्यादी सांभाळून देशसेवा करण्याची संधी. यामध्ये भत्ता पण पाहून घ्या. भत्ता जो आहे भत्ता आणि बंदोबस्त, होमगार्ड सदस्यांना बंदोबस्त काळामध्ये प्रतिदिन पाचशे रुपये पाचशे सत्तर रुपये भत्ता आणि शंभर रुपये उपहार भत्ता म्हणून दिला जातो. असे एकूण सहा सहाशे सत्तर रुपये बंदोबस्त काळामध्ये भत्ता दिला जातोय. म्हणजे सहाशे सत्तर रुपये इथे तुम्हाला बंदोबस्त काळामध्ये तुम्हाला दिले जाते. परत प्रशिक्षण कालावधीसाठी जो होमगार्ड होमगार्ड म्हणजे जेव्हा तुम्ही आता जॉईन कराल तर त्यावेळेस प्रशिक्षणचा जो काही कालावधी असेल, एक आठवडा, पंधरा दिवस किंवा एक महिना जो काय असेल तो, तर त्याच्यासाठी तुम्हाला दररोज तुम्हाला एक खिस्सा भत्ता म्हणून पस्तीस रुपये आणि भोजन भत्ता म्हणून तुम्हाला शंभर रुपये असे एकूण एकशे पस्तीस रुपये तुम्हाला दिले जाणार आहेत. आणि आठवड्याचे नव्वद रुपये कवायत भत्ता म्हणजे जिथं तुम्ही ट्रेनिंगसाठी वर जाल ते एक कवायत एक कवायत असते तर कवायतचा भत्ता दिला जातो. तर भरतीबद्दलची लिंक टेलिग्राम चॅनलमध्ये देत आहे. हां, या भरतीबद्दलची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला टेलिग्रामची लिंक दिली जाईल. ती लिंक तुम्ही जॉईन करून भरतीची लिंक तसेच या भरतीची जाहिरात तुम्ही इथे मिळवू शकता. सदर अर्ज असा करा, इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी Maharashtra C D H G O V dot Maharashtra log in one P H he website आहे. या वेबसाईटवरती तुम्ही हे करू शकता. होमगार्ड सेवा करा, पाच टक्के आरक्षण मिळवा. बघा इथे स्पष्ट दिलेलं आहे अजून की इथे होमगार्डची जी सेवा आहे तुम्ही काय करू शकताय, पाच पाच टक्के आरक्षण मिळवू शकता. जर तुमचा हेतू जर का पैसे कमावण्याचा नाही, फक्त देश कमावण्याचा असेल तर म्हणून तुम्ही आता इथे दिलेलं आहे की होमगार्डमध्ये सेवा राज्यातील दलामध्ये वन विभाग सहज नोकरी मिळते, कारण होमगार्डमध्ये सर्व्हिस केल्यास उमेदवारांना पाच टक्के आरक्षण दिले जाते. त्याच्यानंतर जर तुमचा पैसे कमावण्याचा हेतू नसेल किंवा देश सेवा फक्त करायची असेल तर तुम्ही होमगार्ड नक्की जॉईन करा. तसेच सरकारी योजना आणि भरतीबद्दलची अधिक माहितीसाठी टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम चॅनल आहे तर तुम्ही जॉईन करा. तिथे तुम्हाला भरतीबद्दलची जी काही लिंक आहे तसेच भरतीची जी जाहिरात पी डी एफ वगैरे आहे आणि अर्जाचा नमुना वगैरे सगळं तुम्हाला तिथे भेटून जाईल. तसेच ही माहिती आपले जे मित्रमंडळी जे आहेत, जे गरजू जे मुलं आहेत, जे जे विद्यार्थी वगैरे आहेत तर त्यांना तुम्ही नक्की फॉरवर्ड करा. मी सगळ्यांना मी मी जे स्पर्धा जे समजा आता हे पोलीस भरती वगैरे, सुरक्षा दल, वन विभाग वगैरे अशी जी मुलं जे भरती करतायत तर मला त्यांना एक विनंती आहे की त्यांनी त्यांनी होमगार्ड नक्की जॉईन करावं, कारण होमगार्ड म्हणून तुम्हाला पाच टक्के आरक्षण भेटते. पाच टक्के आरक्षण म्हणजे खूप झालं. आणि जर तुम्ही इथून पाच टक्के आरक्षण घेऊन तीन वर्ष सर्व्हिस करून जर तुम्ही भरतीला जर का उतरताय तर तुमचं शंभर टक्के गॅरंटेड काम होणार, हे मी सांगू शकतोय. तर ही माहिती आपल्या आपला जो मित्रमंडळी वगैरे आहे त्यांना जास्तीत जास्त फॉरवर्ड करा. तसेच असेच नोकरीबद्दल परत सरकारी योजनाबद्दलची नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. जय मित्रांनो, या भरतीबद्दलची माहिती जाणून घेण्यासाठी गुगलमध्ये सर्च करा. इथे sarkari yojana G R dot com, इथे तुम्हाला मी झूम करून दाखवतो. इथे बघा sarkari yojana G R dot com, याच्यावरती तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इथे तुम्हाला हे पहिलीच वेबसाईट दिसेल. इथे सरकारी योजना, सरकारी जी आर आणि ते लाल कलरमध्ये याचा जो लोगो आहे जी आर लिहिलेला आहे, लाल कलरमध्ये लोगो आहे, हा लोगो आहे. ही वेबसाईट दिसली की इथे तुम्ही क्लिक करा आणि अशा प्रकारे ह्या ही वेबसाईट तुम्हाला इथे दिसणार आहे. हे असं बघा, हे तुम्ही पाहू शकताय. हे अशा प्रकारची वेबसाईट आहे. या वेबसाईटला तुम्ही भेट द्या आणि या भरतीबद्दलची सर्व माहिती तुम्ही जाणून घ्या. इथे पाहू शकता तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा या योजनेची पूर्ण अपडेट आहे. इथे इथे जे आता आपण ज्याच्याबद्दल बोललो होतो दहावी पास होमगार्ड भरती नऊ हजार सातशे जागा, वय मर्यादा जे आहे ते वीस ते पन्नास वर्ष वयोगटातील इथे उमेदवार जे आहेत ते अर्ज करू शकतात. sarkari naukari पण आहे बघा, मल्टीटास्किंग स्टाफ दहावी पास उमेदवारांच्यासाठी फक्त. तर मित्रांनो, जर का तुम्ही पहिल्यांदा जर का या चॅनलवरती असाल तर फॉलो आणि सबस्क्राईब करा आणि ही माहिती आपल्या मित्रांना फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.